नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ दररोज करा हे तीन कार्य घरात साक्षात लक्ष्मीचा वास होईल नमस्कार मित्रांनो दररोज काही खास गोष्टी केल्यास घरात लक्ष्मी मातेचा वास होतो धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न राहिल्यास व्यक्तीचं संपूर्ण जीवन सुखमय बनतं तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काही महत्वाचे कार्य करणं आवश्यक का आहे या उपायांमुळे नेहमी धन धान्य व समृद्धी टिकून राहते लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवणे जीवनात आवश्यक आहे आयुष्य गरिबीतच जाता आणि अडचणी वाढतात लोक लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपाय करत असतात ज्योतिषशास्त्रानुसारही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथे कधीच पैशाची कमी राहत नाही आणि सक्य सौभाग्य टिकून राहत चला तर मग पाहूया अशी कोणती तीन कामं आहेत जी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते एक शुभ दर्शनाने दिवसाची सुरुवात करा झोपेतून उठल्यावर लगेच डोळे उघडू नयेत हळूहळू डोळे उघडा आणि तुमचं पहिलं दर्शन एखाद्या शुभ चित्रावर पडेल याची काळजी घ्या जसं की श्री राधा कृष्ण श्रीराम किंवा श्री हरी विष्णू काळचं पहिलं दृश्य शुभ असेल तर दिवस सकारात्मकतेने भरलेला जातो यानंतर स्वतःच्या हाताच्या तळव्याचं दर्शन करा आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की हाताच्या तळव्यात देवी लक्ष्मी सरस्वती आणि भगवान विष्णूंचा वास असतो तळवे पाहून भगवंताचं नामस्मरण करा जसं की श्रीराम श्रीकृष्ण हनुमान वगैरे यानंतर पूजा म मंत्र जप यासाठी पुढे जा मात्र अंगशुद्धी करूनच मग शुद्ध अवस्थेत केलेली पूजा मन शांती आणि आंतरिक बल देते दोन घराची स्वच्छता लक्ष्मी मातेला स्वच्छता फार प्रिय आहे त्या फक्त स्वच्छ पवित्र आणि सकारात्मक वातावरण असलेल्या घरातच वास करतात स्वच्छता ही फक्त घराच्या सौंदर्याशी संबंधित नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते रोज घराची सफाई करावी विशेषतः सकाळी आणि दुपारी रसोई घर आणि पूजा स्थळ यांची विशेष काळजी घ्यावी रसोई स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्ण देवीची कृपा मिळते आणि पूजा स्थान पवित्र ठेवल्यामुळे देवताचे आशीर्वाद कायम राहतात तीन हळदीचं स्वस्तिक दररोज बनवा भारतीय संस्कृतीत स्वस्तिक हे शुभतेचं समृद्धीचं आणि देवकृपेचं प्रतीक मानले जातं जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर दररोज हळदीचे स्वस्तिक काढता तर ते घरात धनधान्य आणि लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग उघडत हळद ही पवित्रता आणि प्रतीक आहे स्वस्तिक बनवल्यानंतर त्याजवळ घीचा दिवा लावा संध्याकाळच्या वेळी दीप प्रज्वलन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शांती पवित्रता आणि लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो हा दिवा लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक मानला जातो नंबर सूर्योदयाच्या अंदाचे एक पॉईंट पाच तास आधीचा काळ हा वेळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो तो फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही फार महत्वाचा आहे मानलं जातं की ब्रह्म मुहूर्ताचा काळ सकारात्मक ऊर्जा आणि शांततेने परिपूर्ण असतो जो आत्मिक विकास आणि मनशुद्धीसाठी सर्वोत्तम मानला जातो जेव्हा आपण ब्रह्म मुहूर्तात उठून स्नान ध्यान आणि पूजा अर्चना करतो तेव्हा महालक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धीचा प्रवेश होतो ब्रह्म मुहूर्तात स्नान केल्याने शरीर शुद्ध आणि ताजेपणाने राहत ब्रह्म मुहूर्तात स्नान केल्याने शरीर शुद्ध आणि ताजेपणाने भरलेलं ध्यान व प्राणायाम केल्याने मनोविकार दूर होतात आणि मानसिक स्थिरता वाढते संत साधू आणि ऋषीमुनी देखील हाच वेळ साधनेसाठी निवडतात कारण या वेळेत केलेल्या जप तपाचं फळ सर्वाधिक मानलं जातं पाच अन्नाचा सन्मान भारतीय संस्कृतीत देवतेचा प्रसाद मानले करणं ही आपली परंपरा आहे अन्नाचा सन्मान करणं फक्त धार्मिक कारणासाठी नाही तर ही आपली कृतज्ञता आणि निसर्गाशी जोडलेली भावना आहे ज्या घरात अन्नाचा सन्मान होतो तिथे महालक्ष्मीचा वास होतो लक्ष्मी माता त्यांच्यावर विशेष कृपा करतात ज्या अन्नाचा सन्मान करतात आणि ते कधीही अन्न वाया घालवत नाहीत अन्नाचा वाया घालवणं म्हणजे देवी अपमान मानला जातो जो आणि समृद्धीचा प्रतीक आहे अन्न योग्य प्रकारे वापरणं वाया न घालवणं ही आपली जबाबदारी आहे सहा चंदनाचा तिलक चंदनाचा तिलक आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि प्रतीक जातो सकाळी स्नान केल्यानंतर शांत चित्ताने देवा समोर बसून हरिचंदन चंदन, सफेद लाल गोमती किंवा गोकुळचंदन तिलक लावल्याने शांती आणि समाधान लाभत यांच्या थंडक देणाऱ्या गुणांमुळे मन स्थिर होत आणि शरीर अशी राहत आहे की चंदनाचा तिलक मनातील दुःख चिंता दूर करतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग करतो तिलक लावल्याने मस्तिकात सकारात्मक ऊर्जा संचारते जी ज्ञानेंद्रियाच्या कार्यक्षमतेत वाढ करते सात तुळशीच्या पानाचं पाणी शिंपडणं तुळस भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते ते फक्त धार्मिकच नव्हे तर आरोग्य आणि ताजेपणासाठीही खूप उपयुक्त आहे घरातील वडीलधाऱ्यांनी किंवा मुखियाने रोज सकाळी स्नान करून तांब्याच्या लोट्यात तुळशीच्या पानासह पाणी अर्पण करावं या कृतीमुळे देवी लक्ष्मी आणि तुळशीची कृपा प्राप्त होते आणि संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा फैलावते त्यानंतर हे पाणी घराच्या कोपऱ्यात आणि विशेषतः मुख्य दरवाजावर शिंपडावं हे फक्त घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही तर शांती आणि समृद्धीचं स्वागत करत तुळशीचं पाणी घरात पवित्रता राखतं आणि शक्त आणि वाईट शक्तीचा प्रवेश रोखतं आठ सकाळी उठून आई वडिलांचे पाय स्पर्श करणे भारतीय आई वडिलांना सर्वश्रेष्ठ स्थान दिलं गेलं आहे त्यांना देवते समान मानलं जातं म्हणून सकाळी उठून त्यांचे पाय स्पर्श करणं हे फक्त संस्कार नव्हे तर त्यांच्या आशीर्वाद हे जीवनातील यश सुख आणि समृद्धीचं उगम स्थान आहे सकाळी उठल्यानंतर आई वडिलांचे पाय स्पर्श करणे ही एक अद्भुत सवय आहे जी केवळ त्यांच्या प्रति श्रद्धा व्यक्त करत नाही तर संपूर्ण घरात सकारात्मकता आणि शांततेच वातावरण निर्माण करते जेव्हा आपण आपला दिवस आई वडिलांच्या आशा ऊर्जा आणि आनंद देतो या लहानशा कृतीमुळे संपूर्ण दिवस आनंददायी आणि सकारात्मक जातो आई वडिलांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यात यश प्राप्त होतं आणि कोणतीही समस्या सहज सुटते नऊ दररोज रांगोळी काढा भारतीय परंपरेत रांगोळीला विशेष महत्व आहे ही केवळ सजावटीचा भाग नसून ती एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीक आहे देवी देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते आणि जिथे स्वच्छता आणि सौंदर्य असतं तिथे त्यांचा वास मानला जातो रांगोळी काढल्याने घरात समृद्धी शांतता आणि सकारात्मकतेचा संचार होतो विशेषतः मुख्य दरवाज्यावर रांगोळी काढणं अत्यंत शुभ मानलं जातं कारण ते महालक्ष्मीला घरात आमंत्रण देण्यासारखं असतं दिवाळी सारख्या सणामध्ये रांगोळी ही परंपरा असतेच पण संपूर्ण वर्षभर दररोज किंवा किमान दर शुक्रवारी मुख्य दरवाज्यावर रांगोळी काढणं अतिशय लाभदायक ठरतं दहा महालक्ष्मीची आरती करा महालक्ष्मी ही धन ऐश्वर्या आणि समृद्धीची देवी मानली जाते धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला तुमच्या घरी लक्ष्मीचा वास हवा असेल आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहावी तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे नियमितपणे महालक्ष्मीची आरती करणं महालक्ष्मीची आरती केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी केवळ धनप्राप्तीचं कारण ठरत नाही तर मानसिक शांती ताजेपणा आणि आरोग्यासाठीही उपयुक्त ठरतं जे लोक नियमित लक्ष्मीची पूजा आणि आरती करतात त्यांच्या घरात कायम सुख समृद्धी आणि ऐश्वर असत ही पूजा धनाची कमतरता दूर करण्यासोबतच जीवनात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासही मदत करते वरील माहितीही जनहित ही लक्षात घेऊन दिली आहे ज्योतिषशास्त्र व धार्मिक उपाय यावर विश्वास ठेवणं ही व्यक्तिगत श्रद्धेची बाब आहे यामध्ये कोणताही दावा करण्यात आलेला नाही आपली श्रद्धा आणि विश्वास लक्षात घेऊनच हे उपाय आम्हालात आणावेत तो जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा धन्यवाद